माऊली रामकृष्ण हरी. आषाढीची वारी सध्या पंढरपूरकडे निघालेली आहे आणि आता नातेपुतेच्या जवळ आलेली आहे. पण नातेपुतेच्या जवळ आलेली असताना सकाळपासून आज सकाळपासून साधारणतः सात आठ वाजल्यापासून मी एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे की इथे काही जे वारकरी आहेत ते वारकरी खास ते झणझणीत तेल वांगी आणि खरडा भाकरीचा मेनू बेत केलेला आहे. आपण ही नेमकी खरडा भाकरी आणि झणझणीत वांग्याचा जो बेत आहे वारकऱ्यांसाठी तो नेमका काय आहे आणि कसा आहे, ही वारकरी कधीपासून सेवा देत आहे, कुठून आले, त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊयात. मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीनं ही वारकरी हे करतायत, भाकरी आणि तेल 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 वांगी आणि खरडा खात आहेत. मी सांग पुढे या जरा, पुढे दाखवा. हे आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं ही जे आहे ते भाकरी आणि तेल वांगी दिली जात आहेत. ठेचा आहे, भाकरी आहेत. खास खास वारकऱ्यांसाठी सकाळपासून ही सुविधा इथं या भाविकांकडून देण्यात येत आहे. आपण बघू शकता की सकाळपासून ही जी वारकरी मंडळी आहे आषाढीच्या वारीला निघालेली ती भाकरी आणि वांगीची भाजी असेल किंवा ठेचा असेल तर ते खाऊन आपली भूक भागवत आहेत. तर याविषयीची आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपण इथले जे सेव सेवेकरी आहेत तर ते कुठून आलेत, कसे आलेत, त्यासाठी आपण थोडं मध्ये जाऊयात. सकाळपासून तेल वांगी भाकरी आणि इथं खरडा दिला जात आहे. आपण माऊलींना विचारूयात की माऊली, रामकृष्ण हरी, आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आलाय?
रामकृष्ण हरी. माझं नाव प्रदीप महादेव पवार, सांगली जिल्ह्यातून तडसर म्हणून खेडेगाव आहे, कडेगाव तालुक्यामध्ये, तिथून आलेलो आहे.
हा, होय. आपण जे ही सेवा देत आहे नेमकी काय काय आहे या सेवा जेवणामध्ये?
ह्याच्यामध्ये वांग्याची भाजी, भाकरी, खरडा,
हा,
लोणचं असं देतोय.
होय. कधीपासून सेवा देता?
हे आहे पंचवीसावं वर्ष आता.
होय. मी माऊलींना विचारतो की तुम्ही ही सगळी जी आहे तर ती शंभर किलोमीटरवरून घेऊन येता, तर कधीपासून तयारी करता तुम्ही?
हो, आता पंचवीस वर्ष झालं आमचे हे चुलते आहेत अं, प्रदीप पवार, त्यांनी हा उपक्रम राबवला.
हा हा
त्यांचे मित्रमंडळी अंबरनाथला असत आहेत, त्यांनी हा उपक्रम चालू केला. त्यानंतर भाकरी करायचा जो संकल्प घेतला त्यावेळेला आम्ही असा विचार केला गावातून की आम्ही प्र- पीठ प्रत्येक घरटी एक एक किलो देतो. त्या अं, महिला एक किलोच्या एक साधारण दहा बारा भाकरी होत्या, त्यांचं काय त्या देतात आणि त्या आम्ही कलेक्शन करतो मुलं पाठवून.
आदल्या दिवशी काल रात्री अकरा पर्यंत आम्ही भाकरी गोळा करतो, रात्री तीन वाजता इथे येतो आणि सकाळपासून इथं मग हे आचारी वांग सकाळी नऊ वाजता चालू करतो आम्ही.
कधी सकाळी कधी सुरू केलंय?
नऊला मग तेल वांग, खरडा, भाकरी, लोणचं आणि पाणी असं इथं आम्ही सगळे तयार करतो. फक्त भाकरी आणि वांग आमच्या गावातून आम्ही घेऊन येतो आणि यासाठी सर्व गावाचा सहभाग आहे, मित्रमंडळी सहभाग आहे, कडेगावचे काही मंडळ आहेत, कानरवाडीचे काही मंडळ आहेत आणि अंबरनाथ मित्रमंडळ हे सगळ्यात महत्वाचं, त्यांनी हा उपक्रम चालू केला आणि त्याला आम्हाला सगळ्यांची साथ आहे.
माझ्यासोबत माऊली आहेत, माऊलींना विचारतो की किती किती भाकरी साधारणतः सकाळपासून?
पंधरा ते वीस हजारच्या पे- पेक्षा जास्त भाकरी जातात.
आणि त्याच्यासाठी लागणारी ज्वारी किती असते का आणि त्याची प्रोसिजर काय,
सहा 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 क्विंटल ज्वारी त्या ठिकाणी आणलेली असते.
कशी प्रो कधीपासून तुम्ही तयारी करता आणि कशी कशी करता आम्हाला सगळं सांगा.
एक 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 आठव एक एक आठवडा अगोदर आम्ही ज्वारी विकत घेऊन ठेवतो गिरणीत, ती
एक पंधरा दिवस
किती घेतली?
गिर- निवडतो आणि गिरणीतून निवडून झाली की लगेच दळण करतो आणि ज्या दिवशी इथं आहे त्याच्या आदल्या दिवशी गावात एक एक किलोच्या पिशव्या करून बॅग करून आम्ही त्या गावात संपूर्ण वाटप करत असतो. म्हणजे सूरजदादा मित्रमंडळ असेल किंवा इतर मित्रमंडळी आहेत, भक्ती सेवा मंडळाची आहेत, हे सर्वजण आपलं हिरीनं सम स्वतःच घरचंच काम समजून होऊन त्या ठिकाणी हिरिरीनं भाग घेऊन सर्व गावामध्ये ते पीठ वाटप केलं जातं. आणि गावची माऊली ही भक्तिभावाने म्हणजे माझ्या भाकरी हा विठू माऊलीचा वारकरी स्वतः खाणार आहे, त्याला त्या भाकरीतला आस्वाद मिळाला पाहिजे, म्हणजे माझी भक्ती त्या भाकरीत भाकरीत उतरली पाहिजे. अशा पद्धतीनं ती माऊली भाकरी तापून किमान त्या एक किलोच्या पिठामध्ये दहा ते बारा भाकरी होत असतील तर स्वतःच्या पदरच्या चार भाकरी त्यात टाकते आणि त्या भाकरी या ठिकाणी कॅरेटमध्ये गोळा केल्या जातात. रात्री बारा वाजता इथं आणल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून इथं भाकरीचं वाटप होतं.
तुम्ही भाकरी कशा आणता इकडे?
कॅरेटमधून.
आणि वाहन?
वाहन ट्रक.
हो, पूर्ण ट्रक भरतो
ना, पूर्ण ट्रक नाही, त्यात अर्धा अर्धा ट्रक वांगी असतात,
त्यात वांगी चार पाचशे किलो वांगी.
आणि तुम्ही सगळी मंडळी तुमच्या गावाकडून इथं आलाय, किती जण आहात?
हा, आलोय. आम्ही पंचवीस जण आहे.
पंचवीस आणि गावातले पण आहेत.
पंचवीस जण गावातले आहेत आणि बाहेरचे गावात नंतर आलेले वेगळे.
हा
रात्री ट्रक बरोबर आम्ही आलेले एक पंचवीस जण आहे.
हा
हो,
शंभर एक लोक आहे. अंबरनाथ वरूनही बरेचसे लोक आलेले आहेत.
हा हे बघा.
अंबरनाथवरून एक पाच पंचवीस. हा, हे अंबरनाथचे मित्र आहेत, सगळा ग्रुप आहे.
हो हो
कदम.
आम्ही पण अंबरनाथवरून आहे. प- जुना ग- जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून चालू केले पहिल्यांदा.
हा
हे आमचे काका म्हणून आहेत, सगळ्यांनी मिळून, आणि तो उपक्रम ह्यांनी पुढे लांबवला.
हा हा काय भाव काय असतो नेमका भावना?
व्यवस्थित आहे. भाव काय नाही, एक आनंद मिळतो की बाबा हे आपण चांगलं काहीतरी कार्य करतोय, या गोष्टीचा आनंद मिळतो, बाकी काही नाही. असं आहे.
म्हणजे आपण बघू शकता की जवळपास शंभर किलोमीटर ना, शंभर किलोमीटरहून ही मंडळी गेली पंधरा दिवसापासून तयारी करून इथं भाकरी आणि ठेसा असेल किंवा वातील वांगी असेल तर ती घेऊन आलेली आहेत.
हा.
आपण बघू शकता की इथं जे जी कॅरेट आहे ती जी कॅरेट आहे ती कॅरेट सगळी भाकरीने भरलेली आहेत. ह्या सगळ्या भाकरी आहेत ज्या भाकरी या मंडळींनी घेऊन आलेले आणलेल्या आहेत.
बघा, या भाकरी आणि आहेत आणि त्या भाकरी वारकऱ्यांना खाऊ घालण्याचं काम केलं जातं. ते बघा. हम्म. आपण इकडे बघू शकता की माऊलींना कशा प्रकारे वांगी, तेल वांगी आणि भाकरी दिल्या जातात. मी थोडं ताईंना विचारतो की ताई, तुम्ही कधीपासून हे सगळं करताय, कधीपासून हे वाटप करताय?
सकाळी नऊ सकाळी नऊ पासून.
होय. आणि काय भावना काय असतात तुमच्या?
भावना काय, प्रसन्न वाटतंय.
हा.
येत आहे, जात आहेत, खातायत, आनंद होतोय, छान वाटतंय.
मावशी, तुम्ही मावशी आम्हाला जरा सांगा, अहो सांगा ताई, ताई थोडं मला सांगा काय भावना आहेत तुमच्या?
ते तडसरमधून खूप गावागावामधून बरेच वर्ष झाले हे भाकरी हे अंबरनाथ मुंबईवरून पण बरीच लोक येतात देवा. आता त्यांच्यामुळे आम्हाला पण हा आनंद सोहळा घ्यायला भेटतोय. त्याबद्दल मी पहिला बाबांचा आणि आमच्या वहिनीचं मी आभार मानते. हे सुख सोहळा बघणं म्हणजे एक स्वर्गातला सोहळा बघण्यासारखा आहे. असंच त्यांना ईश्वरांना दीर्घ आयुष्य देऊन हे सदोन सदे चालत राहावं हीच त्यांनी.
तुम्ही कधीपासून हा भाकरीचा आणि जेवणाचा
कमीत कमी पंचवीस वर्ष झाली.
रौप्य महोत्सव.
हो, रौप्य महोत्सव आहे हा.
तुमच्या घरी कधीपासून तयारी करताय या सगळ्या गोष्टी?
आम्ही म्हणजे ज्वारी तरी एक महिना आधी आणावी लागते, नीट करावी लागते, मग दळून घ्यायचं, त्याच्यानंतर मग सगळ्या गावात आदल्या दिवशी पीठ वाटतात, नंतर भाकरी करून घेतात आणि मग एकोणतीस तारखेला टेम्पोत घालून मग भाकरी आणतात.
कारण तुमचा सगळ्यात मोठा याच्यात रोल असतो की ज्वारी अन्न असेल किंवा
माझ्या माझ्या वेळेस माझ्या मिस्टरांचं जास्त आहे.
काय काय भावना असतात विठ्ठला?
म्हणजे आम्ही धर्म हे ह्याच्यातल्या मार्गातल्या भक्ती मार्गातल्या असल्यामुळं आम्हाला आवडतं करायला, लोकांची सेवा करायला आवडतं असं.
हा, बघू शकतो की आपण कशा पद्धतीने या ज्या माऊली आहेत ते माऊली सकाळपासून हे वाटप करतायत. माऊली काय वाटप करताय?
लाडू.
आणि कधीपासून?
सकाळी नऊ वाजल्यापासून.
उभेच आहात?
नाही नाही, मी नाही, सगळेजण एकत्र मिळून करतायत.
हा हा. काय भावना काय असतात?
भक्तीची भावना, भक्तीच्या भावनेने करतोय.
हा.
ती माझी मुलगीच आहे.
कुठून आलाय?
मी विटा.
मी विट्यात राहते. आम्ही तडसर मागे, सांगली जिल्ह्यात.
सांगली जिल्ह्यातून.
तर म्हणजे आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं ही जी माऊली आणि ही जी मंडळी आहे ते हे करतात. माऊलींकडे मी परत एकदा येतो. माऊली, काय मागणं असतं विठुला विठुरायाकडे? आणि
सगळ्यांना सुखी ठेव बस, बाकी काही नाही, सुखी ठेव.
तर आपण बघू शकतो की ही जी मंडळी आहे ही शंभर किलोमीटरहून इथं आलेली आहे आणि खास आज वारकऱ्यांना नातेपुतेच्या ठिकाणी अ, खास जेवणाचा बेत त्यांनी दिलेला आहे. तर नम मंडळी, ही तुम्हाला अ, जेवणाची स्टोरी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.